बाप रे, स्टाफ रूम में लाइट नहीं है तो कितनी गर्मी हो रही है. थोड़ी देर इन पेड़ों के नीचे छाव में बैठ जाती हूँ. कितनी धूप लग रही है, गर्मी हो रही है, थोड़ी देर यहाँ विश्राम कर लेती हूँ. आवाज कहाँ से आ रही है? क्या हुआ, क्या हुआ? अरे ये तो और कोयल और ये तो चिड़िया तो बेहोश हो गई. ओ गॉड, ये तो मर गई.
हमें मारा है, हमारा है, हमारा है। कैसे मारा, कैसे मारा? मोबाइल के टावर, बढ़ते प्रदूषण और जल
हाँ,
और क्या क्या बोलूं, क्या क्या बोलूं, क्या क्या कोई कहलाएगा, क्या क्या कोई पानी पिलाएगा, क्या कोई खाना खिलाएगा?
बस बस, मैं पहल उठाऊंगी, मैं पानी पिलाऊंगी, मैं खाना खिलाऊंगी, मैं इन पंछियों की जान बचाऊंगी. हाँ, पानी पिलाएंगे, हम खाना खिलाएंगे, हम पंछियों को बचाएंगे. आठवीचा उपक्रम एक राबवला होता, आठवतोय का तो उपक्रम? त्याचं नाव काय होतं मुलींनो? पण लावली, शाळेत पण लावली आहे, हो ना? तर मग वर्षाच्या सरत्या शेवटी आपण काय करतोय? पक्षासाठी पक्षाची चिवचिवाट मनुष्याच्या आयुष्याची पहाट हा उपक्रम. मटके आणायचे, एका मटक्यात आपल्याला धान्य टाकायचे आणि एका मटक्यात आपल्याला काय टाकायचे? पाणी, जेणेकरून आता उन्हाळ्याला चांगलं वाटेल. मग हे तुम्हाला करायला आवडेल का मुलींनो? मग या वर्षाच्या सरते शेवटी आपल्याला पक्षाची चिवचिवायचं आहे. मग तुम्ही तयार आहात का मुलींनो? चला मग आपण सगळ्या मिळून हे काम करूया. चला या इकडे माझ्याकडे.
नमस्ते, मी Kanchan Chavan Pawar तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल विरिशोवर. निसर्गाचं आणि मनुष्याचं घनिष्ठ नातं आहे. निसर्ग आपल्याला खूप काही देत असतं. आपलंही काम आहे की आपणही निसर्गाला काहीतरी द्यायला हवं. आणि याच निसर्गाचा एक महत्त्वाचा घटक म्हणजे पक्षी आणि प्राणी. आणि त्या घटकामधला छोटासा पण सर्वांना वेधून घेणारा घटक म्हणजे चिमणी. चिमणी. वीस मार्च दोन हजार दहापासून जागतिक चिमणी दिवस साजरा केला जातो. चिमण्या किलबिलाट का करतात याची पाच मुख्य कारणे आहेत आणि त्यांच्या किलबिलाटाच्या वेग आणि तीव्रतेकडे लक्ष देऊन या वर्तनाचे कारण ओळखले जाऊ शकते. सर्वप्रथम अलार्म कॉल. चिमण्या धोक्याच्या परिस्थितीत किलबिलाट करत असतात. दोन, प्रादेशिक हाक.
चिमण्या या खूप प्रादेशिक गाणारे पक्षी आहेत आणि जेव्हा दुसरी चिमणी त्यांच्या प्रदेशाच्या खूप जवळ येते तेव्हा ते आक्रमकपणे किलबिलाट करतात. तीन. गाणे किंवा प्रार्थना हाक. घरातील चिमण्या वारंवार किलबिलाट करत करणारा आवाज काढतात जो त्यांच्या गाण्यासारखा असतो. या हाकाचा वापर प्रामुख्याने नर प्रदेशावर दावा करण्यासाठी आणि जोडीदारांना आकर्षित करण्यासाठी करतात. चार. साथीदार किंवा संपर्क कॉल. चिमण्यांचा आवाजही खूपच कमी असतो जो जोडप्याद्वारे आहार देताना संपर्कात राहण्यासाठी वापरला जातो. पाच. लहान मुलांचे ओरडणे. जेव्हा चिमण्या लहान असतात, घरट्यात किंवा पळून गेल्यानंतर त्या अन्नासाठी भीक मागण्यासाठी वारंवार ओरडत असतात. आपल्याला यांचा किलबिलाट जसा त्यांचा आवाज आहे तसा ओळखून याची मुख्य कारणे आपल्याला समजायला हवीत. आता चिमण्यांच्या वास्तवाला धोका निर्माण झाला आहे. खरं म्हणजे भारतात सगळीकडे सर्वात जास्त संख्येने सापडणारा, विणीचा हंगाम वर्षभर असू शकणारा, माणसाच्या जवळपास राहणारा आणि त्यामुळं नेहमी दिसणारा पक्षी अशी चिमणीची ओळख आहे. एकेकाळी सर्रास पाहायला मिळणाऱ्या चिमण्या शहरातून मात्र मोठ्या प्रमाणावर गायब झाल्या आहेत. अन्न साखळीत एक महत्त्वाचा दुवा असणारी चिमणी आज झपाट्याने घटत चाललेली आहे. म्हणून निसर्ग संगोपन करण्याच्या उद्देशाने चिमण्या, पक्षी, प्राणी वाचावेत या उद्देशाने मी शाळेतील मुलांना दोन मातीचे मटके झाडावर लटकून देण्यास प्रेरित केले. एकात पाणी व एकात धान्य टाकून मध्यंतरीच्या सुट्टीत त्याच्यात पाणी टाकायचे, धान्य टाकायचे, जेणेकरून झाडावर लटकलेल्या मटक्याकडे चिमण्या येतील तेव्हा त्या या रखरखत्या उन्हात थंडगार पाणी पितील आणि धान्य. उपक्रम मी राबवत असते तेव्हा आमच्या शाळेचे संस्था अध्यक्ष माननीय श्री अवचार सर, शाळेच्या सचिव माननीय श्रीमती अवचार मॅडम तसेच शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री राऊत सर मला परवानगी देत असतात. त्यामुळं मी शाळेमध्ये विविध उपक्रम राबवत असते.
जसं की तुम्ही समोर बघताय, एका याच्यामध्ये तुम्हाला जे दिसते मातीचं, त्याच्यामध्ये पाणी आहे, पाणी भरलेलं आहे आणि एका याच्यामध्ये आहे त्याच्यामध्ये कोणतंही धान्य आपण ठेवणार आहोत आणि हे झाडाला लटकून द्यायचंय. म्हणजे पक्षी काय करतील, असंच फेरी मारत असतील तेव्हा ते काय करतील, भरारी घेत असताना तिथे पाणी पितील आणि ते धान्य खातील. आणि याच्यासाठी दहा मुलांचा एक ग्रुप असणार आहे, ग्रुपमध्ये एक ग्रुप लीडर असणार आहे आणि एक झाड आणि ते दोन त्यांना आम्ही दत्तक देणार आहोत ते झाड त्यांना, आणि त्यांनी काळजी घ्यायची. आणि तुम्ही सगळ्यांनी पण त्याला कोणी दगड मारायचं नाही, त्याला नुकसान होऊ द्यायचं नाही. त्याच्यामध्ये पाणी पिल्यानंतर डबा खाऊन झाल्यानंतर उरलेलं पाणी झाडाला तुम्हाला टाकायचं आणि उरलेलं पाणी जर ते रिकामं दिसलं तर त्याच्यात पाणी भरून ठेवायचंय, जेणेकरून हे पुण्याचं सत्कर्माचं काम आपल्याला करायचं मुलांनो. तर या कार्यासाठी मी माझ्या सर्व इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांचं खूप मनापासून हार्दिक अभिनंदन आणि कौतुक करते.
नाव जेसिका संदीप राठोड. आम्हाला आमच्या मॅडमनी हे करंजीचं झाड दत्तक दिलेलं आहे. त्यासाठी माझ्या घरी तुटलेले मडके होते, त्यामध्ये आज आम्ही इथे याच्यात पाणी टाकून हे हे पक्ष्यांना पिण्यासाठी ठेवणार आहे.
नमस्कार, माझे नाव प्रज्ञा दीपक आहिरे. माझ्या घरी तुटलेले मडके होते. या या यामध्ये धान्य टाकून पक्षाला पक्षासाठी झाडाला लटकवणार आहे. माझे नाव दिव्या उमेश जाधव. हे माझ्या घरी तुटलेलं मडकं होतं. मी यांना पक्ष्यांना पाणी टाकणार आहे.
नमस्कार, माझ्या घरी हे तुटलेलं मडकं होतं. त्या मडक्यामध्ये मी पाणी भरून हे झाडाला लटकवणार आहे पक्ष्यांना पिण्यासाठी. न नमस्कार, माझे नाव संस्कृती प्रकाश गायकवाड. माझ्या घरी हे तुटलेले मडके होते. याच्यामध्ये आता मी धान्य टाकून आम्ही पक्ष्यांना खाण्यासाठी ठेवणार आहे.
हं.
नमस्ते, माझ्या घरी हे मडकं बिना वापराचं पडलेलं होतं. त्यामुळे मी याच्यात चिमण्यांना पाणी पिण्यासाठी पाणी भरून झाडांना लटकवणार आहे. होतं तुटलेलं होतं, काही वापर नव्हतं होत म्हणून मी शाळेत आणलं. शाळेत याचा खूप मोठा वापर झाला. आम्ही चिमण्याला याच्यात धान्य टाकून चिमण्या येतील आणि यांना खातील. माझ्या घरी हे तुटेल मटकं होतं, बिनकामी होतं, वापर नव्हता होतं, याच्यामुळे मी याच्यात धान्य टाकलं आणि चिवताई हे धान्य खाईल.
होते मी यामध्ये धान्य टाकून पक्ष्यांना खाण्यासाठी आणले. माझ्या घरी हे मटके असेच पडलेले होते, मी पक्ष्यांसाठी खाण्यासाठी धान्य टाकून.
हे फुटलेले मटके माझ्या घरी होते, तर मी पक्ष्यांसाठी हे धान्य टाकून लटकवण्यासाठी आणले.
मला आजकाल चिमण्यांचा, पक्ष्यांचा जास्तच आवाज ऐकायला येतोय. जसं की म्हणतात ना, आपण एखादी कार्य हाती घेतलं आणि त्या कार्यात आपण रममाण होऊन गेलो, एकरूप होऊन गेलो, तर तीच गोष्ट आपल्याला सदैव स्मरणात राहते. अगदी तसंच माझ्या बाबतीत घडते असं मला वाटतं. आपण पक्षी प्राण्यांची काळजी घेणं खूप आवश्यक आहे. फक्त चित्रापुरतं यांना मर्यादित न ठेवता त्यांना जिवंत ठेवणं फार गरजेचं आहे. त्यासाठी प्रत्येक व्यक्तीने पुढाकार घेणं अतिशय गरजेचं आहे. मित्रांनो, आपण पक्षी प्राण्यांना का वाचवायला हवे? चीनमध्ये एकोणीसशे साठच्या दरम्यान तिथल्या शेतकऱ्यांनी चिमण्या, बेडूक, उंदीर यांचा मोठ्या प्रमाणावर संहार केला होता. त्यामागे आपल्या पिकाचं हे पशुपक्षी नुकसान करतात असं कारण देण्यात आलं होतं. मात्र त्याचा उलट परिणाम त्यानंतर काही वर्षे तिथल्या शेतकऱ्यांना सहन करावा लागला होता. कारण त्याच्या शेतात चिमण्या नसल्याने मोठ्या प्रमाणावर तिथं कीटक वाढले, अळ्या वाढल्या आणि संपूर्ण पीक त्यांनी फस्त केली होती. म्हणून आपण चिमण्यांना वाचवायला हवं. त्यांचा आवाज आपल्या कानावर पडायलाच हवा. जागतिक चिमणी दिवस कधीपासून साजरा केला जातो व कोणी केला? मोहम्मद दिलावर यांनी दोन हजार सहामध्ये नाशिक येथे नेचर फॉर your society नावाची एक संस्था स्थापन केली. त्यानंतर फ्रान्समधील इकोसिस ॲक्शन फाउंडेशन आणि जगभरातील असंख्य राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय संस्थांच्या सहाय्याने या संस्थेने दोन हजार दहापासून जागतिक चिमणी दिवस साजरा करण्यास सुरुवात केली.
आमच्या शाळेच्या परिपाठाच्या मैदानावर आता खारुताई येते, दाणे खाते. खरं तर खारुताई म्हणजे गिलहरी. हे शुभ आणि आनंदी वातावरण दर्शवतात असं मानलं जातं. घरात किंवा अंगणात खारुताई दिसल्यास लवकरच चांगली बातमी किंवा सुखद अनुभव मिळण्याची शक्यता असते असं मानलं जातं. आम्हाला मला आणि माझ्या विद्यार्थ्यांना खारुताई पक्षी जेव्हा दाणे टिपतात, पाणी पितात तेव्हा फार आनंद वाटतो. जसे लहान बाळ जेवण करत असताना त्या बाळाकडे बघितल्यानंतर आईला आनंद होतो, अगदी त्याचप्रमाणे खारुताई, चिमण्या, पक्षी जेव्हा पाणी प्यायला येतात, धान्य टिपतात तेव्हा मला व माझ्या विद्यार्थ्यांना फार आनंद वाटतो. आणि आम्ही जो हा उपक्रम हाती घेतला त्याला छान यश मिळालं याचा मनस्वी आनंद होतो. माझ्या शाळेच्या झाडावर लटकवलेल्या या मटक्यात आता माझ्या शाळेतील विद्यार्थी न चुकता पाणी टाकतात, धान्य टाकतात. केवळ विद्यार्थीच नसून माझ्यासोबतचे माझे सर्व सहकारी ते पण त्यांच्या घरून धान्य आणत आणि आणत आहेत, त्या मटक्यात धान्य टाकत आहेत. आणि या मटक्यातलं पाणी जर खराब झालं असेल तर मुलं ते पाणी फेकून देतात, त्या मटक्याला स्वच्छ करतात आणि पक्ष्यांसाठी पण स्वच्छ पाणी आहे का याची पूर्ण जबाबदारी त्यांनी घेतलेली आहे.
आणि प्रत्येक शिक्षकाचं हे काम आहे, जसं की आपण शाळेत मुलांना शिकवतो, संस्कार सांगतो, कसं बोलायचं वागायचं शिकवतो, त्याचप्रमाणे निसर्गप्रेम, पक्षी प्राण्यावर प्रेम कसावं कसं करावं हे प्रत्येक शिक्षकाने जर सांगितलं तर हे विरळ होत चाललेले पक्षी प्राणी फक्त चित्रापुरते न राहता ते प्रत्यक्षात आपल्याला बघायला भेटतील. कारण निसर्गाशिवाय आपलं जगणं अशक्य आहे. निसर्ग आहे म्हणूनच आपण आहोत. निसर्गातील या विविध आवाजानेच आपलं जीवन हे सुंदर बनलेलं आहे आणि हे सुंदर जीवन आपल्याला टिकून ठेवण्यासाठी निसर्गाचं संवर्धन करणं हे आपलं काम आहे आणि ही आपली जबाबदारी आहे.
त्याप्रकारे उन्हाळ्यामध्ये आपल्याला वाटतं की थंड थंड पाणी भेटावं, त्याचप्रकारे पक्ष्यांचंही पक्ष्यांनाही वाटतं की थंड पाणी आपल्या आपल्याला भेटावं किंवा आपल्याला ते पिण्यासाठी असं. आणि आम्ही जर माठाच्या ऐवजी हे प्लास्टिकमध्ये ठेवलं असतं तर ते पाणी गरम झालं असतं आणि पक्ष्यांना प गरम पाणी प्यावं लागलं असतं, थंड पाणी त्यांना भेटलं नसतं. त्याच प्रकार आणि आमच्या या आठवीच्या वर्गाच्या उपक्रमाची सुरुवात ही सासे हो रही है कम चलो पेड़ लगाते हम या उपक्रमाने झाली. यामध्ये आम्ही शाळेला दीडशे झाडं तर भेट दिलीच, पण आमच्या आमच्या मॅडम श्रीमती चव्हाण मॅडम यांनी विविध ठिकाणी त्या जसं मंदिर मंदिर दवाखाना, आश्रम इत्यादी ठिकाणी स्वखर्चाने त्यांनी झाडे लावली व आम्ही आम्हीही आमच्या घरी दोन प्रत्येकी दोन झाडे लावून त्याचे संगोपन केले. तसेच आता आम्ही या आठवीच्या वर्गाच्या उपक्रमाची उपक्रमाचा शेवट हा सा हा पक्ष्यांची चिवचिवाट मनुष्य जीवनाची पहाट या उपक्रमाने करत आहोत. त्या.
हा उपक्रम आमच्या मार्गदर्शक चव्हाण मॅडमनी आम्हाला सुचवला होता. पक्ष्यांची चिवचिवाट मानवी जीवनाची नवी पहाट हा या उपक्रमाचे नाव होतं. या उपक्रमात आम्ही शाळेतील परिसरातील झाडावर मातीची मडके लावून एकात पाणी व एकात धान्य ठेवलं होतं, जेणेकरून पक्ष्यांना उन्हाळ्यात अन्नधान्यासाठी जास्त फिरावं लागणार नाही आणि त्यांना अन्नधान्य लवकर मिळून जाईल.
पवार. आम्ही आठवीच्या आठवीच्या वर्षातील सुरुवातीला आम्ही झाडे लावा झाडे जगवा म्हणजे सासे हो रही एकम हा उपक्रम राबवला होता. या उपक्रमाअंतर्गत आम्ही शाळेला दीडशे झाडे भेट दिली होती आणि तसेच मॅडम श्रीमती Kanchan Chavan मॅडम यांनी विविध ठिकाणी झाडे लावण्याचा प्रयत्न केला आणि तसेच आम्ही घरीसुद्धा दोन झाडे लावलेली आहेत आणि त्यांचे संगोपन करतच असतो. आणि दुसरा उपक्रम पक्ष्यांची चिवचिवाट मनुष्याच्या आयुष्याची पहाट हा उपक्रम राबवला. या उपक्रमाअंतर्गत आम्ही शाळेच्या परिसरातील सर्व झाडांवर मातीची मडकी लावून त्यात पक्ष्यांसाठी पिण्यासाठी पाणी व खाण्यासाठी धान्य ठेवलेले आहे आणि मध्यंतराच्या सुट्टीत आम्ही त्यात धान्य व पाणी टाकत असतो आणि ते पक्षी दाणे खात असतात, पाणी पित असतात. आम्ही हे बघतच आहे.
कारण की जसं की मानवाला ज मानवाला जर का पाण्याची गरज भासत असते, त्याचबरोबर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पक्ष्यांना सुद्धा पाण्याची गरज भासत असते. त्यामुळे आम्हाला हा उपक्रम खूप छान पद्धती पद्धतीने समजलं. त्यामुळे आमच्या सहशिक्षिका Kanchan Chavan Pawar मॅडम यांनी आम्हाला हा उपक्रम करण्यासाठी सांगितले.
केलं मुलं मध्यंतरीच्या सुट्टीमध्ये जेवण झाल्यानंतर त्या मटक्यात पाणी टाकतात, धान्य टाकतात, त्याची काळजी घेतात आणि हे चित्र बघून फार छान वाटतं. खारुताई येते, ती छान धान्य खाते, पाणी पिते आणि मुलं जेव्हा हे चित्र बघतात तेव्हा मुलं खूप खुश होतात. आणि ह्या उपक्रमातून एवढं साध्य झालेलं आहे की आपण जे मुख्य प्राणी आहेत, पक्षी आहेत, त्याच्याबद्दल आपली भावना ही खूप पॉझिटिव्ह असली पाहिजे, त्यांचाही आपण विचार करायला हवा. आणि हा उपक्रम राबवताना मला फार आनंद वाटत आहे, कारण माझे सगळे मुलं आता निसर्गावर प्रेम करतायत, त्यांचं संगोपन करतायत आणि पक्ष्यांविषयी त्यांचं जे प्रेम आहे ते वाढत चाललेलं आहे. हे पाहून मला खूप छान वाटते. शिक्षक या नात्याने हे चित्र पाहणं म्हणजे माझ्यासाठी खरंच एक पाऊल जे मी टाकलं ह्या माध्यमातून त्या त्या पाऊलाला यश भेटलं असं मला वाटतंय. धन्यवाद. दिवसापासून माझ्या शाळेमध्ये पक्ष्यांची सुंदर चिवचिवाट मनुष्याच्या आयुष्याची पहाट हा उपक्रम राबवत आहे आणि शाळेतल्या प्रत्येक झाडावर एक मटकं तुम्ही जसं बघू शकता, एका मटक्यामध्ये धान्य, एका मटक्यामध्ये पाणी टाकून ते झाडाला लटकवलेले आहेत. खारुताई, चिमण्या, पक्षी येतात, ते धान्य खातात, पाणी पितात. तर हा उपक्रम इतका माझा यशदायी ठरलेला आहे. तर माझ्या मनात असं वाटलं की शाळेत तर हा उपक्रम मी राबवलेला आहे, पण काही घरी जावं, मी त्यांना भेट द्यावं आणि काही झाडं अशी जे आहेत तिथे पक्ष्यांचा आवाज येतो किंवा पक्षी बसतील, उन्हाळ्याच्या रखरखत्या उन्हाळ्यामध्ये थंडगार माठातलं पाणी पितील आणि धान्य खातील आणि त्यांना छान वाटेल, म्हणून मी आता काही घरी जाऊन भेट देणार आहे. आणि ह्या उपक्रमामध्ये माझ्या मैत्रिणींनी पण स्वतःहून त्या ह्या उपक्रमामध्ये त्या सहभागी झालेले आहेत, त्यांचं पण या माध्यमातून मी आभार मानते. आणि हा उपक्रम तुम्हाला सर्वांना अशी विनंती करते की जसं आपल्याला भूक लागते, तहान लागते, तसं जसं शक्य होईल तसं पक्ष्यांसाठी एक छोटंसं पाऊल उचला, त्यांनाही पिण्यासाठी मटक्यामध्ये पाणी ठेवा, त्यांनाही खाण्यासाठी धान्य ठेवा, जेणेकरून ते मुके प्राणी खुश राहतील आणि जगतील. जेव्हा पक्ष्यांना कळेल ना इथे धान्य आहे, ते येतात बरोबर. तर काढूया पक्क करा. नाना कोण आहे आणि ते नानी कोण आहे ते ह्याच्यात पाणी टाकू आपण.
बाबाला घेऊन रोज टाकत जा त्याच्यात पाणी. तो रोज म्हणजे त्याच्यात पाणी टाकायचं, त्याच्यात तांदूळ ठेवायचं.
दाणे खा, खूप खा दाणे. दाणे कुठे आहेत बेटा, दाखव बरं. पाणी. नमस्ते भैया.
ही पक्ष्यांसाठी ना की आपण हे मटकं असतं ना, तर उन्हाळ्याचे दिवस आहेत, तर एका मटक्यामध्ये पाणी आणि एका मटक्यामध्ये धान्य, जसं की आता हे तुमच्या घरी आहे ना, तर याच्यात तुम्ही धान्य ठेवू शकता, नाही तर थंडगार पाणी राहील, त्याच्यात पाणी भरून ठेवायचं, जेणेकरून पक्षी इकडे तिकडे भरारी मारताना ते धान्य खातील आणि पाणी पितील आणि त्यांना आपण ह्या माध्यमातून थोडी मदत करू.
फक्त शाळेतच चिमण्या येतील, धान्य खातील, पाणी पितील असं नाही ना. त्यासाठी मला असं वाटलं, जितकं शक्य होईल तितकं मी घरोघरी, जितके घरं शक्य होतील त्या घरी जाऊन स्वखर्चाने मातीचे मटके भेट द्यावीत आणि तेथील तेथील लोकांना मार्गदर्शन करावं आणि त्यांना सांगावं यात पाणी टाका, धान्य ठेवा.
तुम्हाला भेट देते,
आणि हे राबवत असताना मी बऱ्याचशा घरी गेले.
त्याच्यात पाणी भरून आपण ठेवूया.
यात माझ्या मैत्रिणींनीही मला सहाय्य केलं. तसेच माझे आई वडील, माझा भाचा, माझी वहिनी, माझी दोन्ही मुलं मला खूप छान प्रकारे या उपक्रमामध्ये मदत करत होते आणि त्यामुळं मी बऱ्याचशा घरी जाऊन ही मातीची मटकी भेट दिली आणि त्यांना त्यात पाणी टाकून चिमण्यासाठी, पक्ष्यांसाठी तुम्ही दररोज काळजी घ्या असं सांगितलं.
मॅडम, ही पक्ष्यांसाठी ना उन्हाळ्याचे दिवस आहेत ना, तर थंडगार पाणी ठेवण्यासाठी त्यामध्ये पाणी धान्य तुम्हाला दररोज पाणी ठेवायचं, इकडे तिकडे
आणि यासाठी मला ज्या ज्या घरी मी गेले त्या घरातून खूप छान असा प्रतिसाद मिळाला. जसं की म्हणतात ना, पुण्याचं कार्य जेव्हा आपण हाती घेतो तेव्हा पुण्याचं काम करत असताना कुठलेच अडथळा येत नाही.
पक्ष्यांना पाणी असतं ते आपण पाणी भरून तुमचं झाड
हे सगळं करत असताना मला कसल्याही प्रकारची अडचण आली नाही.
दररोज याच्यामध्ये पाणी भरून ठेवा त्याच्यात जेणेकरून पक्षी पाणी येऊन आणि तुमचे
ही खरंच खूपच आश्चर्यजनक गोष्ट आहे आणि खूप छान प्रतिसाद मिळाला. मित्रांनो, तुम्हाला एवढीच विनंती करते, माझी कळकळ आणि तळमळ एवढीच आहे की पक्षी प्राण्यांना जगू द्या.
हे पक्ष्यांसाठी ना पाणी ठेवण्यासाठी मी भेट देते आजोबा. पक्षी थंडगार पाणी पितात ना,
जसं शक्य होईल तसं त्यांच्यासाठी एक पाऊल उचला, जेणेकरून आपण ह्या पक्ष्यांना जगू शकू.
पूर्ण भरून न चुकता. आणि तुमच्या घरी जर असं तुटलेलं फुटकं कोणतं मटकं असेल तर त्या एका मटक्यामध्ये तुम्ही धान्य ठेवा, जेणेकरून चिमण्या येतील, पाणी पितील.
नाही, मी तर हे बघा, आता चाळलं तर मी ठेवतेच, टाकतच राहते मी इकडं.
हा, तर ते हे बघा, असे तुटलेले फुटके मट मटके असतात ना, तसे येते. आता येतील चिमण्या आणि मग पाणी पितील आणि धान्य खातील. तुम्ही झाडाला लटकू शकता किंवा असे ठेवू शकता. चिमणी ये, पाणी पी, भुर्र उडून जा. ह्याच्यात तुला दररोज पाणी भरायचं आता. आपण इथे ठेवूयात, मग चिमणी येईल आणि ह्याच्यातून पाणी पिईल. ठीक आहे. हे कोणासाठी टाकतोय? चिमणी काय करेल? चिमणी ये, चिमणी चिव चिव ये, काय करेल ती? दाना खाईल आणि पाणी पिईल, भुर्र उडून जाईल.
चिवताई ये, कावताई ये, दाणे खा, पाणी पे, भूर उडून जा.
चला आपण इथे ठेवू. हात लावायला, हात लाव. चिव चिव ये, असं ठेवूयात. म्हणजे ती काय करेल? पाणी पिईल आणि त्याच्यातले धान्य खाईल. ठीक.